की कुस्ती हा खेळ म्हणजे आता ह्या लेवलला येऊन पोचला की त्या क्षेत्रातून जर आपण मेहनत केली तर सगळं काही भेटू शकतं, सगळं काही मिळू शकतं. म्हणजे कुस्तीकडे एक म्हणजे खेळाकडे एक करिअर म्हणून बघा, नक्कीच तुम्हाला या याच्यातून भरपूर काही मिळेल.
जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज अशा एका मल्लाजवळ आलेलो आहे की ज्या मल्लाचं नाव आहे हर्षवर्धन सदगीर नाव आहे, ज्या पैलवानानं दोन हजार वीस ला महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या खांद्यावरती घेतली आणि महाराष्ट्रामधील बऱ्याच मल्लांना चितपट करून त्यांच्या छातीवर बसण्याचं महान कार्य केलं. असा एक आदर्श असणारा पैलवान म्हणजे हर्षवर्धन सदगीर. मी खासबाग मैदानामध्ये इराणच्या मल्लाबरोबर एक कुस्ती बघितली आणि त्या कुस्तीमध्ये सुद्धा इराणचा एकदम धिप्पाड पैलवान होता, पण त्या पैलवानाला चितपट करून त्याच्या छातीवर बसल्यानंतर मला गर्व वाटला. असा पैलवान म्हणजे हर्षवर्धन सदगीर यांच्या जवळ आलेला आहे आणि आज त्यांच्याकडून थोडासा कुस्तीचा इतिहास आणि त्यांचं कार्य थोडं जाणून घ्यायचं आहे. नमस्कार सर.
नमस्कार,
तुम्ही तुमचं पहिलं परिचय आणि तुमचं नाव सांगा जरा.
माझं नाव हर्षवर्धन मुकेश सदगीर.
हा,
मी राहणार कोंबाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आणि माझी खेळण्याची जो जो जिल्हा आहे तो nashik जिल्ह्याकडूनच मी नेतृत्व करतो पहिल्यापासून.
बरोबर.
आणि माझी कुस्तीची सुरुवात nashik मधूनच झाली तशी. आणि आत्ता सध्या मी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल काकासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे येथे सराव करतोय.
बरोबर. तुमचं बालपणी तुमचं कुस्तीमध्ये येण्याचं ऊर्जास्थान कोण तुमचे?
तसं बघितलं तर आमच्या गावात अजून पण तालीम नाही कुस्तीची.
बर.
आणि मला कुस्तीत टाकण्याचं एवढंच की आमच्या गावाला एक कुस्तीची खूप मोठी परंपरा होती.
हा,
वडिलांचे वडील आजोबा पण पैलवान होते आणि आईचे वडील पण पैलवान होते.
बर बर.
त्यांचाच एक मला वारसा लागला आणि कुस्तीत येण्याचा निर्णय वडिलांनी घेतला. आणि हळूहळू गावातच एक शेतात मातीची माती तयार करून कुस्तीचे धडे देण्यास सुरुवात केली.
वडील स्वतः धडे देतोय तुम्हाला?
नाही, आजोबा यायचे, पण वडिलांनी फक्त मला म्हणजे प्रोत्साहन केलं, खेळ तू कुस्ती. गावातले मुलं पण कुस्ती खेळायची आणि तिथं मला पाठवायला सुरुवात केली त्यांनी.
मग डाव कोण शिकवाय तुम्हाला लहानपणी? म्हणजे आजोबा का वडील?
आजोबाच शिकवायचे.
आजोबा शिकवायचे.
हो हो.
मग त्यांचं वय मला त्यावेळी जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर असेल.
वडिलांचं पण भरपूर वय होतं, पण त्यावेळेस त्यांचे डाव कसे नॉर्मल, म्हणजे फक्त चितपट कसं करायचं, जोर बैठका कशा मारायच्या, ह्या म्हणजे जुन्या पद्धतीचे त्यांचे डाव होते, ते त्यांनी शिकवले गेले.
हा, बरोबर,
थोडे दिवस गावात मी केलं एक वर्षभर. आणि वडिलांनी वडील शाळेत कामाला असल्यामुळे वडिलांना पुढचं पण भविष्य माहीत होतं की जर कुस्ती त्याचं करिअर करायचं त्याला गावात ठेवून फायदा नाही.
कळालं, बरोबर.
त्यांनी एक मला बाहेर टाकण्याचा निर्णय घेतला. आणि एक पैलवान होते शि nashikचे शिनीत गावचे बाळू जाधव म्हणून, त्यां ते कुस्ती चांगल्या पद्धतीने मातीतली कुस्ती खेळायचे.
बर.
वडिलांनी त्याची कुस्ती बघितली कुठंतरी आणि मला त्यांना बोलले की आमच्या मुलाला कुस्ती शिकवायची.
हम्म. बर.
मग मला त्यांच्याकडे टाकण्यात आलं, म्हणजे दोन महिन्यासाठी फक्त पाठवलं, कशी कुस्ती खेळतात कशी काय. मग मी त्यांच्याजवळ दोन महिने राहिलो nashikमध्येच शेनीत गावात.
हम्म हम्म.
मग त्यानंतर त्यांनी पण मला सांगितलं की माझ्याजवळ पण तालीम नाही, मी पण घरीच कुस्ती खेळून शिकलोय.
मग तुला जर पुढचं करायचं आहे तर मग तू काहीतरी पुढच्या तालमीत जाण्याचा एक निर्णय घे.
जा.
मग त्यांनी मला भगूर बलकवडे व्यायामशाळा दाखवली.
हम्म.
मग खरा तिथून कुस्तीचा प्रवास सुरू झाला.
बरोबर. मग हा प्रवास करत असताना तुम्ही लहान वयामध्ये तुमचे वडील जे सराव करून घ्यायचे प्रॅक्टिस, ते बैठक आणि दंड वगैरे कसं किती किती मारायला लावायचे वडील आजोबा?
आजोबा म्हणजे जोर बैठक मारायला लावायचे आणि गावातले पण जे व- मंडळी वयस्कर होते ते पण तिथं जोर बैठक मारून घ्यायचे.
हम्म.
एक दहा वीस, छोटा होतो मी, वीस पंचवीस जोर बैठका, वीस पंचवीस जोर दंड मार.
तरी किती घ्यायचे दंड? म्हणजे इथून सुरुवात आहे.
हो, तिथून सुरुवात.
अरे वा. आणि मग तुम्ही सगळ्यात जास्त दंड बैठक किती मारल्या तुमच्या पूर्ण ह्याच्यामध्ये, एकदा आठवणीतले एखाद्या वेळी?
म्हणजे तसं तर nashik साईडला ज्यावेळेस होतो त्यावेळेस पण दंड बैठक मारायचो, पण खरी सुरुवात म्हणजे इकडं पुण्यात आंतरराष्ट्रीय संकुलमध्ये आल्यानंतरच कुस्तीची सुरुवात झाली.
झाली.
जवळपास हजारपर्यंत सपाटे मारलेले एका दिवसाला.
बरं, गुड. ज्यावेळी बलकवड्यांच्या तालमीमध्ये तुम्ही भगूरला होता nashik ला, बरोबर, त्यावेळी तुमची वस्ताद कोण होते?
हो. स्वतः गोरखनाथ नाना बलकवडेच वस्ताद होते आणि त्याच्यानंतर त्यांच्या त्यांचा मुलगा म्हणजे आमचे वस्तादच विशाल बलकवडे हे कुस्ती तिथं मार्गदर्शन करायचे.
हा, बरं. पण ते कशा पद्धतीने तुमचं प्रॅक्टिस करून घ्यायचे, फिजिकल वगैरे व्यायाम कसा करून घेत होते?
खरं तर त्या भगूर भगूर अशा भगूर ठिकाणी पण एक खूप मोठी आंतरराष्ट्रीय लेवलची कुस तालीम आहे. त्या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. पण त्या ठिकाणी फक्त एवढंच की nashik साईडला कुस्तीचं म्हणजे प्रमाण आहे, पण फक्त मल्ल कमी आहे आणि त्या ठिकाणी तेवढ्या वजनाचे मल्ल त्या ठिकाणी नाही आहे.
प्रमाण कमी आहे. हम्म.
पण त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय लेवलची जिम आहे, मॅट आहे, राहण्याची उत्तम सोय सर सर्व आहे.
बर,
आणि विशाल बलकवडे हे एक आंतरराष्ट्रीय लेवलचे पैलवान आहे, त्यामुळे ते पण तसेच प्रशिक्षण त्यावेळेस द्यायचे आम्हाला.
बरोबर. मग त्यांनी पण चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण घेऊन त्यांनी गोल्ड मेडल वगैरे मिळवलेलं आहे
हो हो नक्कीच आंतरराष्ट्रीय लेवलचं त्यांचं मेडल पण आहे. महाराष्ट्र केसरीचे दावेदार पण होते, काही कारणास्तव ते पण म्हणजे गदा घेऊ शकले नाही.
ते. ओके,
म्हणजे खरं तर मी बलकवडे व्यायामशाळा ज्यावेळेस सोडली ते सोडण्याचं कारण नव्हतं काही. ज मी आर्मीत भरती झालो दोन हजार पंधराला स्पोर्ट कोट्यातून, कारण घ घरची परिस्थिती नसल्यामुळे मला जॉ आर्मीत जॉईंट म्हणजे कुठंतरी जॉईंट व्हायचंच होतं स सर्व्हिसला.
बर. मग स्पोर्ट्स कोट्यातून झाला.
स्पोर्ट कोट्यातून भरती झालो आर्मी आर टी सेंटरला आणि परत म्हणजे तिथं एक सहा सात महिने बेसिक ट्रेनिंग केल्यानंतर परत एक निर्णय असा घेतला की आर्मीत म्हणजे जो डिसिप्लिन आहे ते आपल्याकडून होणार नाही आणि कुस्तीत थोडंसं फ्री माइंड पण पाहिजे. माझ्या बुद्धीने मला ते वाटलं आणि मी घरच्यांना तसं माझं सांगितलं की मला मी इथं राहून मी कुस्ती करू शकत नाही, माझं स्वप्न आहे महाराष्ट्र केसरी होण्याचं, आंतरराष्ट्रीय पैलवान होण्याचं, तर ते मी बाहेर येऊनच करू शकतो. तर वडिलांनी मला कोणताही नकार दिला नाही. त्यांनी मला पूर्ण म्हणजे पूर्णपणे माझ्यावरती माझा निर्णय घेण्याचा अधिकार मला दिला आणि मी एक आठ महिन्यानंतर आर्मीला डिस्चार्ज दिलं, बाहेर आलो आणि त्यानंतर निर्णय घेतला की आता आपण nashikमध्ये पण थांबून चालणार नाही, तर आंतरराष्ट्रीय संकुल kaka pawar यांच्याकडेच मार्गदर्शन घेतलं पाहिजे, तरच आपलं पुढचं कुस्तीचं भविष्य आहे काहीतरी. आणि मी दोन हजार सोळाला मग पुण्यात आलो.
बरोबर. तिथे काका पवारच्या तालमीमध्ये ग्रीको रोमनचे प्रशिक्षण देणार आहे हरियाणाचा पैलवान आहे, काय नाव माहिती आहे त्यांचं?
अ, रणधीर सिंग पोंगल सर.
हाँ, र- रणधीर सिंह पोंगल का एक मैंने वीडियो बनाया था एक छोटा, आपने देखा होगा शायद.
हो, हाँ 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 हाँ.
एक मैदान में आए थे. <laughs>
वो म्हणजे ते पण म्हणजे अ, कुस्ती म्हणजे अ, आंतरराष्ट्रीय लेवलचे मल्ल पण आहे आणि इंडिया चीफ कोच पण होते ते आणि अजून पण ते अजून पण प्रशिक्षण देतात, ग्रीकोचे पण आणि फ्रीस्टाईलचे पण चांगले.
kaka pawar यांचं शिकवण्याची पद्धत कशी होती? कारण ते छोट्या वजन गटात होते, तुम्ही मोठ्या वजन गटामध्ये, मग तुम्हाला शिकवताना kaka pawar यांची ट्रिक काय असायची?
हो. हो. खरं तर ज्यावेळेस दोन हजार सोळाला मी अ, इथं म्हणजे पुण्यात आलो आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात, त्यावेळेस म्हणजे माझी लेवल काही नव्हती.
हम्म.
म्हणजे एक अ, दोन तीन हजार रुपयाचे जोडीत जे मल्ल खेळतात त्याच लेवलला मी होतो. फक्त एक मनात एवढीच जिद्द होती की आता आर्मी सोडून आलोय, सगळे म्हणजे अ, सगळ्यांच्या विरुद्ध निर्णय मी घेतलाय आणि आता काहीतरी करून दाखवायला लागेल.
<laughs>
मेहनत करत राहिलो. तसं आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये म्हणजे काकासाहेब पवार असतील, गोविंद गोविंदतात्या पवार असतील, अमोल काशीद असतील, शरद पवार असतील, ही अशी मोठी टीमच आहे आणि ही सर्व मेहनत करूनच घेतात. त्यामुळं मेहनतीचं तिथं काही मला कमी पडत नव्हतं. कारण सकाळी साडेचारला उठणं, सपाट्या मारणं, रनिंग करणं, अं, आखाडा करणं, ह्या गोष्टी रेग्युलरली चालूच होत्या.
हम्म.
म्हणजे रेग्युलरली भरपूर म्हणजे करून म्हणजे मुला म्हणजे पैलवानाला पूर्णपणे थकवा येईपर्यंत ह्या करून त्यांच्याकडून स्वतःकडून करून घेतले घे- घेतले जात होत्या. आणि त्यात या प- पुण्यात आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात मल्ल पण त्यावेळेस पण भरपूर होते आणि अजून पण ओपनचे म्हणजे महाराष्ट्र केसरी गटातले भरपूर मल्ल त्या ठिकाणी असल्यामुळं मला तो लवकर लवकर फायदा होत गेला. मेहनत करतच होतो आणि त्याच्या व्यतिरिक्त पण एक एक्स्ट्रा मेहनत केली आणि सगळ्यात अ, फायदा म्हणजे मला त्या ठिकाणच्या मल्लांचा आणि मार्गदर्शन योग्य लाभलं. काकासाहेबांचं असेल, अमोल कोस अ, अमोल काशी सर असतील, गोविंदतात्या पवार असतील, शरद पवार असतील, म्हणजे पाहिजे ते फक्त समोरच्या मल्लावर अटॅक करणं कसं किंवा डिफेन्स करणं कसं, समोरचा खेळ अ, पैलवान काय करतो, ह्या गोष्टी मला जास्ती शिकवल्या गेल्या आणि मेहनत तर रेग्युलर चालूच होती. त्या गोष्टीचा मला लवकर लवकर फायदा येत गेला.
शरद पवार म्हणजे कोण आपले हे शरद पवार का रा- राजकारणातले का?
नाही, अ, शरद पवार म्हणजे काकासाहेब पवार यांच्या अ, म- पुतणे पुतणे ते आणि हो.
पुतणे आहे. मला वाटलं ते शरद पवार शिकवायला आले का?
नाही नाही त्या-
<laughs> ओके. तुम्ही प्रवास करत असताना काकासाहेबांची फिजिकल घेण्याची पद्धत कशी, व्यायाम कसा घेतात ते, म्हणजे किती दंड बैठकच घेतात का वेगळ्या पद्धतीचा व्यायाम असतो त्यांचा?
नाही, काकासाहेबांचं म्हणजे अ, जुन्या पद्धतीचंच नाही काही, म्हणजे त्यांना आवडतं जुन्या पद्धतीने व्यायाम केलेलं पण अजून पण आवडतं. आणि त्यांचं डोक्यात एवढंच आहे, म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही फक्त जुन्या पद्धतीनंच राहू नका, तुम्ही नवीन नवीन अ, कुस्तीमध्ये डेव्हलप करत चला, नवीन नवीन जे म्हणजे फॅ फॅसिलिटी आहे त्या वापरत चला. म्हणजे जिम असेल, बाकीचे म्हणजे एक्सरसाइज असतील, फिज फिजिकल एक्सरसाइज असतील, तसेच ते टार्गेट आहे त्यांचं की तुम्ही महाराष्ट्र केसरी पुरतं नाही किंवा हिंद केसरी पुरतंच मर्यादित किंवा मैदानी कुस्ती मर्यादित राहिलं नाही पाहिजे. तुम्ही टार्गेट ठेवा ऑलिम्पिकचं, वर्ल्ड चॅम्पियनशिपचं. हे त्यांचं अजून पण नाही, इथून मागं पण आम्हाला तेच सांगतात की तुम्ही इंटरनॅशनल लेवलचं टार्गेट स्वप्न बघा, तुम्हाला ह्या छोट्या म्हणजे महाराष्ट्र केसरी स्पर्धा असेल या काही वाटणार नाही. आणि तिथले मुलं पण त्याच लेवलने चालू आहे आतापर्यंत.
बरोबर. महाराष्ट्र केसरी जेव्हा तुम्ही तयार करत करत होता, बरोबर, त्यावेळी तुमचं वजन किती होतं?
खरं तर म्हणजे मी दोन हजार सोळाला तालमीत आलो तिथं पुण्यात काकासाहेब पवारांकडं. त्यावेळेस म्हणजे मी फक्त वजन गटातलाच प्लेअर होतो, शहाऐंशी ते ब्याण्णव किलोच्या आसपासचा. प्रथम मी ब्याण्णव किलोला उतरलो आणि पहिल्याच वर्षी इतकी म्हणजे माझी चांगली प्रॅक्टिस झाली होती की मनापासून प्रॅक्टिस पण केली होती, कारण आर्मी सोडून आलो होतो, सगळ्यांचं टॉर्चर होतं की एक नोकरी सोडून आला, आता नेमकी कुस्तीत काय करणार, लोक कुस्तीतून नोकरीकडे जातात, तू नोकरी सोडून कुस्तीकडे आलाय.
<laughs> नोकरी सोडून आलाय.
मग हा गो ही गोष्ट माझ्यासाठी एक वेगळी होती. आणि त्या वर्षी मी ब्याण्णव किलोला उतरलो. त्याच्या आधीचे चॅम्पियन त्या गटात खेळले होते ते बरेच जण, त्यामुळे मला पण एवढा आत्मविश्वास नव्हता की मी जवळपास एक दीड वर्षाच्या गॅप नंतर परत उतरलोय महाराष्ट्र केसरी स्पर्धेत आणि मी मेडल घेऊ शकतो का नाही माझ्यावरती होतं. पण काकासाहेबांचा असेल बाकीच्या वस्तादांचा विश्वास होता की तुझं मेडल येईल शंभर टक्के यावर्षी.
बर.
आणि त्या पद्धतीने कुस्त्या करत गेलो, सगळ्यांना दहा शून्य करत गेलो आणि ब्याण्णव किलोला पहिल्यांदा सुवर्ण पदक घेतलं.
हा, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे महाराष्ट्र केसरीच्या अगोदरच्या वर्षी.
हो हो दोन हजार सतराला बुगाव अधिवेशनाला मी ब्याण्णव किलोला मेडल घेतलं पहिलं सुवर्ण पदक.
अरे वा,
आणि त्याच्यानंतर मग एक निर्णय घेतला की मग आता आपण त्या महाराष्ट्र केसरीच्या वजन गटात खेळू शकतो. तरी पण काकासाहेब म्हणायचे की नाही, अजून तू बाकीच्या म्हणजे ज्या नियोजित स्पर्धा असतील त्या पण खेळून बघ. मग त्यानंतर मी बरेचशा दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान ज्या महाराष्ट्र केसरीच्या अगोदर ज्या स्पर्धा होतात, पुणे महापौर केसरी असेल, चंद्रपूर महापौर केसरी असेल, छत्रपती केसरी असेल, इकडं आमदार केसरी असेल, बरेचशा अशा स्पर्धा खेळलो मी. nashik ला उत्तर महाराष्ट्र केसरी असेल, सगळ्या स्पर्धांमध्ये मी म्हणजे विजे विजेता झालो.
अरे वा,
मग त्याच्यानंतर निर्णय घेतला की ओपन गटात मी म्हणजे चांगल्या चांगल्या मल्लांना त्यावेळेस हरवलं होतं, जे मागचे म्हणजे उपमहाराष्ट्र केसरी असतील किंवा मॅटवरतून फायनलला असेल, अशा मल्लांना मी नियोजित स्पर्धेत हरवलं. मग त्याच्यानंतर त्यांनी पण एक निर्णय घेतला, हा नाही आता तू लढू शकतो महाराष्ट्र केसरी गटात. नाहीतर कधी कधी काय काय होतंय, मुलांचं वजन वाढलं मग डायरेक्ट उतरा महाराष्ट्र केसरी गटात.
असं नाही.
ह्या गोष्टी त्यांच्याकडून त्यांना मान्य नाही, कारण तू एक अनुभव घे, नुसतंच खेळून आणि एक दोन कुस्त्या जिंकून हरून त्याच्यात फायदा नाही. मग मी दोन हजार अठराला महाराष्ट्र केसरी स्पर्धेत उतरलो जालन्यामध्ये असं.
बर.
मग जालन्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धेत उतरल्यानंतर म्हणजे माझ्या बरेचसे मल्ल, म्हणजे मी त्या लेवल माझं कुठेही नाव नव्हतं त्या स्पर्धेत, मी बरेचशा मल्लांना म्हणजे मात करत गेलो.
जवळपास सेमीफायनलला पोहोचलो मी.
हा,
सेमीफायनलला आमच्याच मल्लासोबत कुस्ती आली होती माझी, अतुल पाटील म्हणून जळगावचे, एकत्र तालमीत आम्ही.
एकत्र एकत्र. अरे बापरे, हा
पण दुसरीकडे एक आमच्या तालमीवरती एका कुस्तीत वाद झाला आणि तिथं काकासाहेबांचं असं म्हणजे सगळ्यांचं एक म्हणणं झालं की आपल्यावरती इथं या कुस्तीत अन्याय झाला आहे आणि त्या स्पर्धेत आम्ही सगळ्यांनी म्हणजे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलनी बहिष्कार टाकला आणि आम्ही त्या स्पर्धेतून माघार घेण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस पण माझ्यासाठी खूप मोठा निर्णय होता. पण एवढंच मनात होतं की काकासाहेबांनी आपल्याला एक सांगितलं की कुस्ती स्पर्धा खेळायची नाही आपल्याला. मग गुरूंचा आदेश माझ्यासाठी शेवटचा होता, मी कोणाचं ऐकलं नाही. मी सेमीफायनल स्पर्धेतून माघार घेतली तिथून.
बापरे, नाही त्यावेळी पण मेडल भेटलं असतं.
हो, माझ्याकडून चान्सेस वाढले होते, पण तरी गुरूंचा निर्णय माझ्यासाठी शेवटचा होता.
नाही बरोबर आहे.
आणि त्यानंतर परत मग मी त्याच जोमाने दोन हजार एकोणीसची तयारी चालू केली महाराष्ट्र केसरीची आणि त्यांचे आशीर्वादच होतेच. आणि मला त्यांनी दोन हजार एकोणीस या वर्षात अशी प्रॅक्टिस करून घेतली होती की म्हणजे जे माझ्यासाठी म्हणजे आव्हानात्मक जे खेळाडू होते सगळ्यांचा अभ्यास माझ्याकडून वर्षभरात त्यांनी करून घेतला होता. मेहनत पण त्या पद्धतीची झाली होती आणि सगळ्यांनी म्हणजे मित्रपरिवार असतील, घरचे असतील, सगळ्यांनी खूप मोठी साथ दिली होती त्यावेळेस. कारण बाकी त्या वर्षभरात माझ्याकडून मोबाईल माझ्यापासून लांब होता, बाकीचे घरी जाणं येणं बंद होतं, सण सगळे बंद होते, फक्त एकच फोकस होता की फक्त महाराष्ट्र केसरी.
क्या बात आहे,
कारण काकासाहेबांची पण आशा वाढली होती की हा करू शकतो आणि करणार म्हणून, नाही का.
क्या बात.
मग मेहनत करत गेलो आणि दोन हजार एकोणीसच्या डिसेंबरला स्पर्धा झाली, ती दोन हजार वीसच्या जानेवारीत स्पर्धा झाली आणि मी माझ्या मेहनतीच्या जोरावरती, सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरती महाराष्ट्र केसरीची गदा जिंकली.
महाराष्ट्र चांगली गोष्ट आहे ही, फार ऊर्जात्मक गोष्ट आहे. मला एक सांगा, गोविंद पवार मैदानामध्ये ज्यावेळी कुस्त्या पैलवान खेळत असतो ते बाहेर उभा राहून भरपूर शिव्या देत असतो, मी जरा बघत असतोय.
हो हो
हे ह्याचं तुम्हाला कसं कधी काही वाईट वाटतं का, राग येतो का तुम्हाला कधी?
नाही, खरं तर म्हणजे ते आमच्यासाठी रेग्युलरच म्हणजे रोजचंच आहे, पण ते त्यांच्या शिव्यांचा त्याच्यातून काही अर्थ नसतो.
ऊर्जा, <laughs>
म्हणजे त्यांचं फक्त एक म्हणजे खेळाडूविषयी त्यांना फक्त आत्मीयता असते, भावना असते, त्यामुळे त्यांच्याकडून ते म्हणजे कुस्ती क्षेत्रात शिव्या येतातच, प्रेमाचे प्रतीकच म्हटलं जातं आणि त्या वस्तादांकडून शिव्या आलेल्या काय म्हणजे पैलवानांना काय वाटत नाही.
आत्मीयता, श प्रेमाचं प्रतीक आहे. क्या बात, बरोबर.
हो,
दुसरी गोष्ट मला तुमच्याकडून अनेक गोष्ट जाणून घ्यायची आहे की पैलवान जे नवीन पिढीतले आता आहेत ह्यांचं व्यसनाकडे जास्त चालले, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे साहेब?
खरं तर म्हणजे या अली म्हणजे ह्या आताच्या काळात म्हणजे जवळपास भरपूर म्हणजे पैलवान पण असतील किंवा दुसरे इतर पण खेळाडू असतील, दिसून येतंय, बऱ्याच मंडळींना दिसतंय कुठंतरी काहीतरी करता, डोपिंग असेल किंवा बऱ्याच गोष्टी असतील, ह्या कमी झाल्या पाहिजे. कारण स्वतःचं स्वतःनी पण बघितलं पाहिजे. भरपूर असे केसेस झाल्या, हार्ट अटॅक येणं किंवा बऱ्याचशा कुस्तीत थोडं इंजुरी झाली तरी म्हणजे जास्ती करिअर संपतंय पूर्णपणे.
होय होय, करिअर संपतंय.
या गोष्टी का स्वतः स्वतःने लक्ष दिलं पाहिजे, कारण दुसऱ्यांनी सांगून जर आपण आपल्याला कळतच नाही म्हणजे म्हणजे त्या गोष्टी जर समजतच नसेल तर पण स्वतःनी स्वतःच तरी हे केलं पाहिजे.
म्हणजे नवीन पिढीनं निर्व्यसनी राहणं हे गरजेचं आहे.
नक्कीच.
दुसरी गोष्ट आम्ही तुमच्याकडून एक जाणून घ्यायचं आहे, नुरा कुस्ती हा प्रकार थोडासा चालला होता, ह्याच्याबद्दल आता थोडंसं बंधनं आणायचं जरा चाललाय प्लॅन, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हो हो
यानं कुस्तीला काळिंबा लागायला लागलाय का, डाग लागतोय का कुस्तीला?
बरोबर. खरं तर म्हणजे अलीकडच्या काळात बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे अशा नोरा कुस्त्या पण म्हणजे पैलवानांकडून केल्या जात आहे, कारण नाही म्हटलं नाही पाहिजे. पण असं नाही की सगळेच मल्ल म्हणजे नोरा कुस्ती खेळत आहे. म्हणजे आता अलीकडच्या काळात व्हॉट्सअप ग्रुपला स्टेटसला चालू होतं की महाराष्ट्राची पैलवानकी नोरा कुस्तीकडे चालली, महाराष्ट्राची, त्याच्यातून सगळे पैलवान बदनाम होत आहे आणि महाराष्ट्राची कुस्ती पण बदनाम होत आहे.
बरोबर
हे नाही केलं पाहिजे. मग ज्यांना बोलायचं आहे ना त्यांनी स्पष्टपणे, ज्यांना माहिती पण आहे, अशा म्हणजे काही काही व्यक्ती आहे त्यांना पण माहिती आहे, ते खेळाडूंना पण माहिती आहे की आपण करतोय, मग त्यांनी त्याच्यापासून लांब गेलं पाहिजे. आणि जे आपण दिल्ली हरियाणाचे पैलवान आणून पाडतोय किंवा हे करतोय त्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे, तेव्हाच महाराष्ट्र महाराष्ट्राची कुस्ती टिकेल आणि महाराष्ट्राची कुस्ती वाढेल. फक्त माझं म्हणायचं एवढंच आहे की त्या गोष्टीतून सगळ्यांना बदनाम नाही केलं गेलं पाहिजे.
बरोबर आहे, कारण प्रामाणिक कुस्ती खेळणाऱ्याचं मल्ल आहे, ज्यामध्ये पृथ्वीराज पाटील येतात, हर्षवर्धन सदगीर येतात, माऊली कोकाटे असे भरपूर पैलवान आहेत की जे प्रामाणिकपणे कुस्तीचा विकास करायला लागले आणि कुस्तीमध्ये आपलं नाव कमवायला लागले, कुस्तीचं नाव मोठं करायला लागले. अशा पैलवानांना सुद्धा काळिंबा लागतोय या नुरा पैलवानांच्यामुळं. त्यामुळे पैलवानांनी थोडीशी दक्षता घेणं गरजेचं आहे, निर्व्यसनी राहणं गरजेचं आहे. कारण nashik चा पैलवान हर्षवर्धन सदगीर एक चांगल्या पद्धतीने कुस्ती खेळतोय, आमच्या देखत आम्ही कुस्त्या बघितलेल्या आहेत, आज आपल्या पुढे आहे. एक सर्वसाधारण कुटुंबातून येऊन पंचवीस दंड बैठका मारणारा माणूस तो आता महाराष्ट्र केसरी होतोय. येणाऱ्या काळामध्ये तुमचं स्वप्न काय आहे? तुम्हाला काय पुढं करायचंय, खेळायचं आहे का महाराष्ट्र केसरीवरून थांबायचं आहे?
नाही, खरं तर माझे महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पण मी बऱ्याचशा स्पर्धा खेळलो आणि खेळतोय अजून पण, तयारी पण तशीच चालू आहे. खरं तर माझं म्हणजे काकासाहेबांचं त्यावेळेस पण म्हणणं होतं की नुसतं महाराष्ट्र केसरी थांबून चालणार नाही, सिनियर राष्ट्रीय स्पर्धा असतील, दुसऱ्या स्पर्धा असतील त्या पण लढत राहा. आणि महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पण माझं स्वतःचं वैयक्तिक म्हणजे स्वप्न होतं की आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत पोहोचण्याचं, सिनियर मेडल घेण्याचं. मी सिनियर मेडल महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर घेत घेतलं सत्त्याण्णव किलो वजन गटात, म्हणजे वजन कमी करून मी ते स्पर्धा खेळलो.
क्या बात है, क्या बात.
आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी पण निवड निवड झाली होती माझी कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपसाठी, पण कोरोना काळात त्या पोस्टपेंड झाल्या.
हा,
आणि अजून पण परत आता या वर्षी सिनियर नॅशनल खेळून परत पुढची काही जे आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची तयारी चालूच आहे अजून.
येस. नवीन पिढीला तुम्ही काय संदेश देणार शेवटी जाता जाता?
नवीन पिढीला एवढाच मी संदेश देईन की कुस्ती हा खेळ म्हणजे आता ह्या लेवलला येऊन पोहोचला की त्या क्षेत्रातून जर आपण मेहनत केली तर सगळं काही भेटू शकतं, सगळं काही मिळू शकतं. म्हणजे कुस्तीकडे एक म्हणजे खेळाकडे एक करिअर म्हणून बघा, नक्कीच तुम्हाला या याच्यातून भरपूर काही मिळेल.
बरोबर आहे. आज आपल्या समोर पैलवान जे आहे त्यांचं नाव आहे महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, जो धिप्पाड शरीर यष्टीचा आणि मजबूत बांध्याचा असणारा पैलवान आज आपल्या समोर आहे. ज्या पैलवानाकडून कुस्तीचा काही गोष्टी आणि कुस्तीतील असलेल्या काही अडचणी, त्या अडचणी आपण जाणून घेतल्या, तसेच नवीन पिढीला एक चांगला संदेश दिला, निर्व्यसनी राहण्याचा संदेश दिला. करिअर म्हणून कुस्तीकडे बघा आणि कुस्ती करत असताना प्रामाणिकपणे करा. त्या दोन तीन गोष्टी जर फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा एक नामांकित पैलवान होऊ शकताय. तुमचा वजन गट कोणता आहे हा मॅटर करत नाही. बावन्न किलो वजन गटामध्ये सुद्धा हेल्सिंग ऑलिम्पिकमध्ये खाशाबा जाधवांनी वजन पदक आणलं होतं ऑलिम्पिकमध्ये एकोणीसशे बावन्नला. तर असे सुद्धा पैलवान आहेत. त्यामुळे वजन गटाचा मॅटर येत नाही, तुमचं कर्म एक मॅटर येतंय. आणि तसंच काम करणारे पैलवान म्हणजे महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आहेत, ज्या कुस्तीचं नाव मोठं करण्याचं कार्य केलं आणि महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या खांद्यावरती घेतली. अशा मल्लाजवळ आलो त्यांनी कुस्तीचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
जय.
जय हिंद.